नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात रस्त्यांचं जाळं प्रचंड वेगाने विकसित होतंय. समृद्धी महामार्गानंतर आता येतोय एक नवा शक्तिपीठ महामार्ग, जो नागपूर ते गोवा दरम्यान तयार होणार आहे. आज आपण पाहणार आहोत या प्रकल्पात काय नवीन अपडेट आहे, कोणते 3 महामार्ग याला जोडले जाणार आहेत आणि याचा फायदा कोणत्या जिल्ह्यांना होणार आहे, ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपूर्वी शिंदे सरकारने नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग प्रकल्प रद्द केला होता, पण आता महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर या महामार्गाला मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजेच आता या भव्य प्रकल्पाला ग्रीन सिग्नल मिळाला आहे. आता आपण जाणून घेऊया कोणते 3 महामार्ग जोडले जाणार आहेत या शक्तिपीठ महामार्गासोबत, ते आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. या प्रकल्पासंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. शक्तिपीठ महामार्गासोबत 3 मोठे एक्सप्रेसवे जोडले जाणार आहेत. पहिला आहे Jalna Nanded Expressway, परभणीजवळ शक्तिपीठ महामार्गाला जोडला जाईल. दुसरा आहे Surat Chennai Expressway, तुळजापूरजवळ जोडला जाणार आहे. तिसरा आहे Pune Bengaluru Expressway, तासगावाजवळ शक्तिपीठ महामार्गाशी जोडलं जाणार आहे. आता आपण जाणून घेऊया महामार्गाचा रूट आणि लांबी कशी असणार आहे. हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनारपासून सुरू होईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवी येथे संपेल. एकूण लांबी असेल 802 किलोमीटर. माहूर, तुळजापूर आणि कोल्हापूर. हा महामार्ग एकूण 12 जिल्ह्यांना थेट कनेक्ट करणार आहे. पहिला आहे वर्धा, दुसरा आहे यवतमाळ, तिसरा आहे हिंगोली, चौथा आहे नांदेड, पाचवा आहे परभणी, सहावा बीड, सातवा लातूर, आठवा धाराशिव, नववा सोलापूर, दहावा सांगली, 11वा कोल्हापूर आणि 12 नंबरचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. या मार्गामुळे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील नागरिकांना थेट फायदा होणार आहे. मित्रांनो, हा शक्तिपीठ महामार्ग म्हणजे महाराष्ट्राच्या विकासासाठी एक मोठं पाऊल ठरणार आहे. तुमच्या जिल्ह्याचा या मार्गात समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या RB Marathi corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.